जिल्हा आरोग्य विभाग आहे या आरोग्य विभागाच्या अंतर्गत अंतर्गत सफाईकार कंत्राटी कर्मचारी भरले जातात आणि याचं कॉन्ट्रॅक्ट बोगस यशोदरा महिला औद्योगिक संस्था जी नाशिकची आहे त्या संस्थेला हे कॉन्ट्रॅक्ट <coughs> तीन वर्षापासून ही संस्था पाठीमाग उभ्या असलेल्या कामगारांची छळवणूक करत आहे किमान वेतनानुसार रक्कम दिली जात नाहीये पीएफ दिला जात नाही इतर सुविधा दिल्या जात नाही ई एस आय दिली जात नाही म्हणून दोन हजार तेवीस पासून आज दोन वर्ष आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा हो करत आहे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडं आणि सहाय्यक कामगार मात्र आज अखेर कुठलीही कारवाई कार्यवाही झालेली नाही आज नेमकी जी तारीख काम त्यांची सुनावणीची कामगार एकदम ठेवली ती मात्र कामगार लेबर ऑफिसर दोन्ही गैरहजर राहिले आणि जिल्ह्याच्या दऱ्याखोऱ्यातून येणारा हा कामगार वर्ग हाताला असणारं मोलमोजरीचं काम सोडून हिता अपेक्षित होतो ऐन वेळेला जरीचा कामगार उपस्थित नसतील तर यांच्या संशयिततेचा अंत झाला आणि आम्ही निर्णय घेतला की कामगार त्याच्या कार्यामध्ये धरणे आंदोलनाला सुरुवात करू दोन वर्षापासून प्रतिसाधी आणि सरळ बाब आहे यशोधरा संस्थेनं त्यांचा जो ठेकेदार आहे साताऱ्यातला दीपक भोसले दीपक भोसलेच्या माध्यमातून यशोधरा संस्थेनं किमान अडीच कोट रुपयाचा घपला केलेला आहे या कामगारांच्या कष्टाचे पैसे हे अडीच कोट रुपये लागलेले आहेत त्या संस्थेचे इन्स्पेक्शन लावा त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती अठ्रोशी दाखल करा प्रचलित कामगार कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा ही मागणी घेऊन आम्ही चाललेलो आहे मात्र कामगार आयुक्त इथं उपस्थित नसल्यामुळे आमची सहनशीलता संपली मात्र त्यांच्या कर्मचाऱ्यांनी हा जो काही पत्रव्यवहार आम्हाला केलेला आहे या पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं सोळा तारखेला सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्या संस्थेचं इन्स्पेक्शन लावावं म्हणून माननीय अपर कामगार आयुक्त पुणे विभाग पुणे यांना पत्रव्यवहार केलेला आहे हा पत्रव्यवहार आम्हाला उपलब्ध करून दिला या पत्र व्यवहारांना आम्ही समाधानी दुसरी गोष्ट त्यांनी सुनावणीची तारीख चार ठेवलेली चार एप्रिल त्यामुळं पाच दिवसांपुरतं हे आम्ही आमचं धरणे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहे याची नोंद आरोग्य अधिकारी संबंधित यंत्रणा आणि सहाय्यक त्यांनी घ्यावी अडीच कोट रुपये अपरातपर करणाऱ्या कामगारांच्या टाळूवरच लोणी घालणारा दीपक भोसले आणि यशोधरा महिला उत्पादक संस्थेवरती कारवाई न झाल्यास आम्हाला आंदोलन तीव्र करावं लागेल याची नोंद घ्यावी